Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
वर्षाची बाई उषा नाडकर्णी यांनी जे पात्र प्ले केलेलं आहे आणि त्यांच्या तोंडी एक संवाद आहे की त्या चालत निघतात आणि त्यांचा ट्रॅक्टरमध्ये प्रवास झालेला आहे आणि ते असं म्हणतात की हळू रे बाबा हळू, त्या ट्रॅक्टरमध्ये बसून बसून बोचा आंबलाय माझा. आता हे माझ्या गावातलं माझ्या बोली भाषेतलं व्यक्त होणं आहे. हेच अधिकारी, जे अधिकारी या चित्रपटाच्या निमित्ताने कोण नामदेव ढसाळ विचारणारे होते त्याच्यातलेच एक अधिकारी, ते मला असं म्हणाले की नाही नाही, ते आम्हाला हा शब्द पास नाही करता येणार. मी म्हटलं मग त्या अवयवाला काय म्हणायचं हे तुम्ही सांगा, तुमच्याकडे पर्यायी शब्द असेल ना, तुम्ही सेन्सॉर बोर्ड आहात, तुमच्याकडे पर्याय असायलाच हवा, किंवा मग आधी स्क्रिप्ट सबमिट करायला सांगा, इथून पुढे स्क्रिप्टचा सेन्सॉर करून घ्या, पण तेही नाही तुमच्याकडे, तुम्हाला सगळं नंतर महत्व वाढवायचं स्वतःच. सो त्यांनी असं सांगितलं की या शब्दाला ना तुम्ही ना एक काम करा, ते बीपच टाका. तर मी म्हटलं बीप कसं टाकू, म्हणजे माझी आजी बीप असं म्हणत नाही, माझ्या आजीला माहितीच नाही ना हा साऊंड की नको रे हळूहळू, म्हणजे हा कसा आवाज काढायचा. तर म्हटलं तिथे शब्दच असावा लागेल. तर ते म्हणाले बरं आता फारच तुम्ही वाद घालताय, तुम्ही एक काम करा, तुम्ही ना ढुंगण म्हणा त्याला. तर मी म्हटलं ढुंगण म्हणजेच बोचा. तर ते म्हणाले ते बोचा शिवीमध्ये येतं. म्हटलं अरे बापरे, पुढे हळूहळू हात पाय डोळे तुम्ही सगळे आणाल. मग ते शेवटी चिडले, ते ढोमे तुम्ही फार वाद घालताय, ते तुम्ही आता ढुंगण करा, नाही ना देते तुम्हाला कसला कट, जा तुम्ही. आता माझ्यासारखे फार कमी असतात जे तिथे वाद घालतात, अजूनही खूप किस्से चालतात. आता परवा आपल्या अजून एका बापाची जयंती होती, महात्मा फुले यांची, आणि त्यातही त्यांनी बरेच प्रसंग बरीच वाक्य वगळायला लावली. ते थांबत नाहीयेत, ते थांबणार नाहीयेत. जोवर आपण प्रश्न विचारत नाही, जोवर आपण त्यांना जाऊन जाब विचारत नाही, ते थांबणार नाहीयेत. सो म्हणजे त्याच्यातलं आता एक दृश्य आहे की एका लहान मुलाने ज्यांनी जानवं घातलेलं आहे त्यांनी शेण फेकून मारलं, हे तुम्ही वगळा. आता इतिहासच बदलायचा असेल तर मग आपण सगळे मिळून कायच करणार? म्हणजे आता जर सरकारी संस्था या इतिहास बदलण्याकडे जात असतील तर आपण तो बदलू दिला नाही पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे. माझं तर म्हणणं आहे की त्या निर्मात्यांनी, दिग्दर्शकांनी चित्रपट असाच लावा, आमच्यासारखे अनेक लोक जाऊन बघतील, आम्ही जुगारतो त्या सेन्सॉर बोर्डला. असो.
Kamathipura. कॅलेंडरला हेपलून कित्येक शतकांचा उपदंश देहावर मढवून निशाचर साळिंदर पहुडलं इथं. दिसतं कसं? हवं तर लोखंडी डोळा निगराणीवर ठेव, असेल तर त्यातलाही अश्रू गोठवून ठेव. त्याचं छकडं रुपडं पाहून सुटतो ताळतंत्र संयमाचा. ते खडबडून होतं जाग बोचकारत काटेरी फण्यानं जिवारे. ते जखमा करून सोडतं आर पार. रात्र होते उपवर, तसतशी जखमांना फुटतात फुले. फुलांचे पसरतात समुद्र नितांत, नितांताचे नाचत राहतात मैथून मोर. हा नरक, हा गरगरणारा भोवरा, हे ठणकणारे कुरूप, ही घुंगरणारी वेदना. ढाळ ढाळ अंगावरली कात एकदा मुळापासून सोलून घे स्वतःला. हे विषाक्त सनातन गर्भाशय होऊन जाऊ दे निर्देही. या ढिम्म मासाच्या गोळ्याला फुटायला नकोत अवयवांचे धुमारे. हे पोटॅशियम सायनाइड घे, घे याची चव. क्षणाच्या कितव्या तरी भागावर मरताना लिहून ठेव अभिप्रेत हो जाणारा निम्न एस. गोड किंवा खारट विषाची चव घेण्यास जुंपल्या इथे रांगा. शब्दांसारखी इथे मरण देखील आले आहे भरून. बस थोड्या वेळात इथे सरी कोसळू लागतील. कामाठीपुरा. सर्व मौसमांना बगलेत मारून तू फतकलास चिखलात. या छिनाल सुखदुःखाच्या पलीकडे जाऊन मी पाहतो वाट तुझी कमळ होण्याची, चिखलातलं कमळ. आता सॉरी, पण आता फार वेगळं कमळ फुललेलं आहे. असं.
या कवितेतलं एक वैशिष्ट्य तुमच्या निदर्शनास आणू इच्छितो. या कवितेत म्हटलंय निम्न एस. आता याचा संदर्भ लागल्याशिवाय हे कवितेतला दाह आपल्याला भिडणार नाही. निम्न एस काय आहे? निम्न एस पोटॅशियम सायनाइड याची चव काय आहे हे अजून कुणालाच माहित नाही. आणि त्याची चव काय आहे हे संशोधकांनी शोधण्यासाठी अनेक प्रयोग केले आणि त्यातला मानवी प्रयोगच करायला पाहिजे होता, कारण चव केवळ मानवच सांगू शकतो. त्यामुळे एक शास्त्रज्ञ तयार झाला की पोटॅशियम सायनाइडची चव काय आहे मी सांगतो.
आणि ते ठरलं, कारण माहित आहे ते किती जहरीलं आहे. पोटॅशियम सायनाइड हे सगळ्यात जहरीलं विष आहे. तो जो शास्त्रज्ञ होता तो सज्ज झाला. मग त्याला त्यांनी काय केलं, एका हातात पेन दिला, एका हातात कागद दिला आणि त्याला एका पोझिशनला बसवलं आणि त्याने त्याची चव घ्यायची आणि लगेच कागदावर लिहायचं. तो सज्ज झाला, त्याने तोंड उघडलं, जीभ बाहेर काढली आणि त्याच्या जिभेवर पोटॅशियम सायनाइड ठेवण्यात आलं. एक क्षण त्याने पेन उचलला, पेनाने एक अर्धा गोल केला, दुसरा अर्धा गोल होण्याच्या आधीच तो कोलमडून खाली पडला, तो मेला. गोलपिठा कामाठीपुरा इथला धार अनुभव असा आहे, काहीच कळत नाही, हे खारट आहे, गोड आहे, स्वीट की सोर, काहीच कळत नाही. हा जो निम्न एस, हाफ एस, याचं उदाहरण आपल्या कवितेत आणणं हे महाकवीच करू शकतो. त्यांची सनातनी दया परत त्यांनी सगळीकडे जेव्हा हे सगळं विश्वावर ते बोलतात तेव्हा ते एका विश्वातून दुसऱ्या विश्वाला ताडत असतात. मी न्यायाला विनंती करतो की त्यांची सनातनी दया हे ढसाळांची कविता पेश करावी.
त्यांची सनातनी दया, त्यांची सनातनी दया फॉकलंड रोडच्या भडव्याहून उंच नाही. खरंच खरंच त्यांनी आपल्यासाठी आभाळात मांडव घातला नाही. बोलून चालून ते सामंतशहा. त्यांनी तिजोरीत लॉक केलेला प्रकाश लादलेल्या पडीबाज आयुष्यात फुटपाथ देखील आपली नाही. माणूसपणाची किळस यावी इतके त्यांनी बनवले लाचार. माणूसपणाची किळस यावी इतकं त्यांनी बनवलंय लाचार. करपून गेलेला आतड्यात साधी माती भरायला मिळत नाही. उगवणारा न्यायी दिवस लाच खाल्ल्यावर त्यांचाच होतो पाठीराखा. उगवणारा दिवस न्यायी दिवस लाच खाल्ल्यावर त्यांचाच होतो पाठीराखा. आपली कत्तल घडताना त्याच्या सढळ हातातून निश्वासही ढळत नाही. आपली कत्तल घडताना त्याच्या सढळ हातातून निश्वासही ढळत नाही.
बराय वसल तू बराय वसल करदन आमदी, ही पठाणांची भाषा आहे. त्या काळात जे पठाण होते ते त्यांच्या भाषेत, अरबी भाषेत जेव्हा म्हणायचे तेव्हा ते म्हणायचे, तू बराय वसल कर्ज नामदी, याचा अर्थ अस्सलाम वालेकुम, शांतता रखो. हे सगळं वर्ल्ड याचा वेध घेताना अनेकांना कळलंच नाही की ढसाळ काय म्हणताय. दिलीप चित्रेंनी या कविता इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट केल्या आणि हे सगळं ट्रान्सलेट करत असताना त्यांनी तो जो दार आहे तो इंग्रजीत आणला, लोकांना तो कळला. पण हे करताना Namdev Dhasal a poet of underworld, अरे वा नाही, ते ढसाळांना आवडलं नाही. मी अंडरवर्ल्डचा कवी याचा अर्थ वेगळा होतो आणि ते त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. आणि मग ढसाळ आजही म्हणजे शेवटपर्यंत चांगला इंग्रजी ट्रान्सलेटर शोधत होते आणि त्यातलाच एक ट्रान्सलेटर आज आमच्या सोबत आहे, तो आला नाही, मंदार फणसे. त्यांनी त्यांच्या काही कविता केलेल्या आहेत. जो ठाणेकर आहे, संपादक आहे, तो आला तर त्याच्या कविता आपण जरूर ऐकू. पण त्याने केलेल्या कविता ह्या ढसाळांना आवडल्या होत्या. पण ही कुठेतरी व्हायला पाहिजे. या कविता खरं तर इंग्रजी करणं, कुठल्याही भाषेत देणं हे मोठं आव्हान आहे. काल एका त्या कार्यक्रमामध्ये जावेद अख्तरांनी त्यांची एक कविता केली उर्दूमध्ये, अत्यंत चांगली केली आहे, कारण ते मोठेच कवी आहेत. पण ढसाळ एडा गबाळाला पेरणारा नाही. त्यांनी बरोबर त्यांची शब्दकळा जी आहे ती अशी इतकी चांगली केलेली आहे की लोकांना ना ते कळतं, त्यातलं दृश्य समोर येतं. उदाहरणार्थ एका कवितेत भेंडी बाजारचा उल्लेख करताना ते म्हणतात मौलाना भेंडी बाजार. आता हे जे विशेषण लावणं आहे ते विशेषण आपल्याला त्याचं दृश्य स्वरूप आपल्या समोर आणतं. या कविता आपण ऐकूया. मी अक्षयला विनंती करतो की त्यांनी ही कविता सादर करावी, मौलाना भेंडी बाजार. चांगला कवी पण आहे स्वतः अक्षय, अव्याकृत नावाचं त्याचं काव्यसंग्रह प्रसिद्ध झालेला आहे. अक्षय.
ढसाळांनी आता जसा उल्लेख केला सरांनी की ला इलाहा इल्लल्लाह किंवा आदाबरस किंवा ढसाळांनी अशा कविता ज्या प्रार्थनेच्या सुरातल्या आहेत तशा लिहिल्या आणि त्यांची एक प्रार्थना आहे, त्यातले शब्द असे आहेत, तू अलखनंदांचे दरवाजे या वेड झव्यांसाठी खुले कर.
माणसं उंच वाढतात, नामदेव असा खोलवर वाढत गेलेला आहे. मला ही मौलाना भेंडी बाजार अशाच पद्धतीची एक वेगळी प्रार्थना वाटते. सादर करतो मौलाना भेंडी बाजार. हे अल्लाह, किमान या नास्तिकांच्या थाळीत तरी जेवून जा. हे अल्लाह, किमान या नास्तिकांच्या थाळीत तरी जेवून जा. हा जमाना का म्हणून आम्हाला खतम करत सुटलाय. कुणीतरी रेहम करेल या झुंडीवर, कुणीतरी रेहम करेल या झुंडीवर. सनमखाना, या सनमखान्याच्या पायी ही उमरकैद कशाला? भलाई ही दीन दुनियेची, ही कलमाची पानं किती चघळावी, किती रवंथ करावी संथ त्याच त्याच चुथ्याची. हा भारी पत्थर किती घासाव्या पाठी त्यावर, नशीब तेही किती मोजावे बोटांवर. सुलेमान हलवाईवाला, गुलशन फुटवेअर. मी थांबतो, तुम्ही सगळ्यांनी मोबाईल काय आहेत ते थांबवा आणि मग मी पुढची कविता वाचतो.
सभागृहाला विनंती आहे की कृपया आपले मोबाईल फोन सायलेंट ठेवा, कारण हा वैचारिक कार्यक्रम आहे, आपण याचं सर्वांनी भान ठेवायला हवं.
हे अल्लाह, किमान या नास्तिकांच्या थाळीत तरी जेवून जा. हा जमाना का म्हणून आम्हाला खतम करत सुटलाय. कुणीतरी रहम करेल या झुंडीवर. सनमखाना, या सनमखान्याच्या पायी ही उमर कैद कशाला? भलाई तीही दीन दुनियेची, ही कलमाची पानं किती चघळावी, किती रवंथ करावी संथ त्याच त्याच चुथ्याची. हा भारी पत्थर किती घासाव्या पाठी त्यावर, नशीब तेही मोजावे किती बोटांवर. सुलेमान हलवाईवाला, गुलशन फुटवेअर. पाहता पाहता हे उगवलेले खाद्याचे चंद्र, अर्धचंद्र. हे अल्लाह, हा तुझ्या शरीरातून दरवळणारा नानकटाईचा वास. हे अल्लाह, हा तुझ्या शरीरातून दरवळणारा नानकटाईचा वास. जंतू जीवजंतू ह्या मुंग्या कुणाला चालल्या ढकलत. ही तिष्ठत राहणारी आयुष्य काय ठेवणार ताबा, काय करणार तौबा. यासाठी या बाहुल्या पसरत जाणाऱ्या बांगेच्या हाकेवर हुकूम कुजत जाणाऱ्या देहासाठी म्हणूया पायंदाबाद. किमान हे रंडीबाज हुकूमत बाळंत होण्यासाठी हे भेंडी बाजारा. गुन्हेगाराचं शिक्कामोर्तब तर केलंच होतं तुझ्यावर अगोदर, आत्ता काफिरांच्या यादीत तरी स्वतःला सामावून घे.
अरे इथले सर्व धर्मसंस्थापक असतात मवाली, खुनी. आता या मजहबी अल्लाची कमाई तरी जोखून दे. उगाच कशाला हवाय नुसताच शब्दांचा पाऊस, उगाच कशाला हवाय नुसताच शब्दांचा पाऊस, आयुष्याचे दरवाजे मोडत जाणारा. उगाच कशाला हवाय नुसताच शब्दांचा पाऊस.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.